सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेल्या दोन व्हिडिओमध्ये एक बॅचची एक महत्वाची तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली होती. त्याच्यामध्ये ऑनलाईन फिजिकल जे येणाऱ्या अपकमिंग भरतीसाठी म्हणजे 10,000 पोलीस भरती असेल, वन रक्षक असेल किंवा दारूबंदी पोलीस असेल, या भरतींसाठी जे काही फिजिकलचं शेड्यूल आहे किंवा डे बाय डेचं शेड्यूल किंवा विकली शेड्यूल किंवा मंथली शेड्यूल असेल किंवा त्याबद्दल प्रॉपर आहार असेल, डाएट असेल किंवा त्या पद्धतीने बाकीचे सगळे इन्फॉर्मेशन असेल, वर्कआउट प्लॅन्स असतील, हे सगळं सर तुम्ही पाठीमागच्या बॅचसारखं तुम्ही घ्या म्हणून सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची विनंती होती. त्या विनंतीला मान देऊन आपण एक फिजिकल बॅच चालू केलेली आहे आणि आजपासून त्याचे ऍडमिशन प्रोसेस चालू होते. म्हणजे ह्या व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला PDF वगैरे दिल्या जातील आणि ते PDF form भरून तुम्हाला आपल्याला रिसेंड करायचे आहेत आणि त्यानंतर मग एक 5-6 दिवसामध्ये ही बॅच चालू होईल, लक्षात ठेवायचं. तर त्या बॅचची एक महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची की कशा पद्धतीने काय असणार आहे किंवा फीज किती असणार आहे. तर तुम्ही थंबनेलला बघितलं असाल तर फक्त 3.5 रुपये पर डे, 3.5 रुपयेपेक्षा कमी रुपये पर डे याप्रमाणे तुमची फीज असणार आहे. एक विषय खूप महत्वाचा आहे की मोफत दिलं तर त्याला व्हॅल्यू राहत नाही, म्हणून काहीतरी त्या फुल ना फुलाची पाकळी या नावानं द्यावं लागतंय. सगळ्यात महत्वाची इन्फॉर्मेशन की कालपर्यंत विचार केला होता की 3 बॅचेस ज्या होत्या, जसे की पोलीस भरती असेल किंवा वनरक्षक भरती असेल किंवा दारूबंदी पोलीस असेल, या 3 बॅचेस न करता तिन्ही सुद्धा एकाच फीमध्ये देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. अजिबात वेगळ्या पद्धतीने फी कोणती नसणार आहे, म्हणजे 300 300 300 अशा पद्धतीने असणार आहे. पर डे तुम्हाला 3.5 रुपये द्यावे लागणार आहेत फक्त, आणि 3.5 रुपये तुम्हाला पर डे हे सगळ्या गोष्टी होणार, लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये तुम्हाला पोलीस भरती सुद्धा गायडन्स भेटणार आहे, त्याच पद्धतीनं वनरक्षकचं पण भेटणार आहे आणि त्याच पद्धतीनं दारूबंदी पोलीसचं सुद्धा यामध्येच मार्गदर्शन भेटणार आहे. सो वेगळी फी कोणतीच नसणार आहे. याच्या आधी सुद्धा डिस्काउंट देऊन 500 रुपये फी केलेली होती, ती सुद्धा कमी केली आणि ती डायरेक्टली बरोबर 300 रुपये पर मंथ तुम्हाला एका महिन्याची फी देऊन तुम्हाला घर बसल्या तुम्हाला टेक्निकली किंवा कशा पद्धतीने ग्राउंड मारायचं, अक्षरशः शूज not lock पासून, इन्सोल सोल पासून किंवा शूजचा प्रकारपासून ते सिलेक्शन होईपर्यंत तिथपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन अगदी ह्या 3.5 रुपये होणार, लक्षात ठेवायचं. सो बघणाऱ्या प्रत्येक आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की पाठीमागे सुद्धा आपण ह्या बॅचेस चालू केलेल्या होत्या. एकंदरीत 53 निकाल सुद्धा ऑनलाईन फिजिकल बॅच लागलेले होते. त्यावेळी एवढं सोपं वाटत नव्हतं किंवा सगळेजण म्हणत होतं असं होणार नाही तसं होणार नाही, ते आपण करून दाखवलेलं आहे. आणि तीच बॅच परत एकदा आपण महाराष्ट्रातल्या जे की गोरगरीब घराण्यातली विद्यार्थी आहेत किंवा मॅरिड आहेत महिला वगैरे, त्यांना बाहेर जायला जमत नाही किंवा बाहेरच्या अकॅडमी लावायला जमत नाही किंवा अकॅडमी म्हटलं की नुसता धंदा चालू आहे, 5,000 6,000 7,000 फी आहेत, त्यातली 4-5 मुलं लागतात, अशा पद्धतीने विषय जो आहे त्याला पूर्ण फाटा देऊन एक वेगळाच विषय म्हणजे ग्रामीण भागामध्ये खूप मोठा टॅलेंट आहे. मी अजूनही सांगतोय खूप मोठा टॅलेंट आहे, फक्त टेक्निकली काही गोष्टी कमी पडत असतात. या ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये रग आहे खूप मोठी, कारण की आम्हीही ग्रामीण भागातलेच आहोत. त्यामुळं अतिशय महत्वाचा विषय आहे की या ग्रामीण भागातल्या मुलांना ज्यांना बॅच लावता येत नाही किंवा अकॅडमी वगैरे लावता येत नाही, भरमसाठ फी आहे, पण ह्या मुलांसाठी पर्वणी म्हणून आपण ही बॅच सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये मी स्वतः international referee, international coach India आणि जवळजवळ 16-17 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तो तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. त्याच पद्धतीनं आपण मॅडम जे आहेत ते मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत आणि त्याच पद्धतीनं त्यांनी 4 टाइम 100 आउट ऑफ 100 मुंबई पोलीस भरती किंवा पोलीस भरतीच्या टाइममध्ये त्यांच्या 5 इव्हेंट त्यांनी मिळवलेले होते. त्याच पद्धतीने 21 किलोमीटरला 3 टाइम मेडलिस्ट आहेत पोलीस मॅरेथॉनला, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा एक्सपिरियन्स पर्सन तुमच्या सोबत असणार आहेत. ही संधी आहे, लक्षात ठेवा. फक्त आता सांगतोय व्हिडिओच्या सुरुवातीला की फक्त 50 मुलं आणि 50 मुली अशा पद्धतीने बॅच चालू होईल, याच्या पुढे कोणालाही घेतलं जाणार नाही. सो आता व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला एक काम करावं लागेल, पटकन जाऊन या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा आहे की सर मला असं असं बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे, ऑनलाईन फिजिकल खाकी बॅच. या एकाच बॅचमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटून जाईल, अजिबात वेगवेगळी फी द्यायची गरज नाही. फक्त आणि फक्त 3.5 रुपये पर डे. 3.5 रुपये जर तुम्हाला एवढे मोठे मोठे व्यक्तींचं गायडन्स भेटत असेल तर तुमचं नशीब आहे, लक्षात ठेवायचं. कारण की आतापर्यंत त्या ग्रामीण भागातल्या मुलांमुळेच मोठं झालं, त्यामुळे त्याची कुठेतरी आम्हाला कदर आहे, त्यांची व्हॅल्यू आहे, म्हणून तुमच्यापर्यंत हे सगळ्या गोष्टी चालू करत, लक्षात ठेवायचं. आता या बॅचची वैशिष्ट्य सांगितलं तुम्हाला, या बॅचचं फीज वगैरे सांगून टाकली आणि त्याचं ऍडमिशन प्रोसेस कशी आहे तर तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे की ऑनलाईन फिजिकल खाकी बॅच म्हणून टाका, तुम्हाला फॉर्म दिला जाते पीडीएफ, पीडीएफ दिल्यानंतर तुम्ही सगळी प्रोसेस करून घ्या, आपली टीम तुम्हाला मदत करून देईल. समजलं? सगळ्याच्या सगळ्या बॅच एकाच फी मध्ये देण्यात आलेल्या आहेत, लक्षात ठेवा. 3.5 रुपये मध्ये तुम्हाला तिन्हीचे तिन्ही बॅच देणार आहे, लक्षात ठेवायचं. पर डे 3.5 रुपये अशा पद्धतीनं. तर ह्याच्यामध्ये बघा खूप महत्वाचा विषय की काय काय घेतलं जाणार हा विषय आणि फॉर्म कसा भरावा हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. त्याच पद्धतीनं एवढ्या कमी फीजमध्ये तुमच्यापर्यंत ही बॅच अवेलेबल करून दिले, त्यामुळे सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतो की पहिला ह्या एवढ्या कमी फीसाठी एक तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, त्याच पद्धतीनं एवढी तर मदत करू शकताय, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. तर बघा खूप महत्वाचा विषय, या बॅचची वैशिष्ट्य म्हणजे काय, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय शिकवलं जाणार लक्षात ठेवायचं. तर फॉर्म कुठून भरावा इथून त्या लक्षात ठेवा, निवड यादी येऊपर्यंत कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, कारण की फॉर्म भरणं सुद्धा खूप महत्वाचा विषय आहे की अभ्यासानुसार फॉर्म कसा भरायचा, कुठून भरायचा, किंवा फॉर्म भरत असताना ऑनलाईन ऍप्लिकेशन कसं घ्यायचं, ते ऍप्लिकेशन सुद्धा आम्हीच करून देणार आहे. तिथं सुद्धा तुम्हाला डिस्काउंट देणार आहे. बाहेर 150 रुपये, 200 रुपये, 300 रुपये जर असले तर 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपयाच्या फीमध्ये तुम्हाला तो फॉर्म भरून देणार, लक्षात ठेवा. आणि प्रॉपर अजिबात एकही स्पेलिंग मिस्टेक होणार नाही, फोटो चेंज होणार नाही, सही चेंज होणार नाही, अजिबात काही प्रॉब्लेम येणार नाही. तुमचे भरायला गेला तर खूप मोठे नुकसान होते, लक्षात ठेवायचं. एक एक डॉक्युमेंटवरती असं झाले सर, तसं झाले सर, मग बाहेर काढणार का, डिस्क्वालिफाय करणार का, खूप मोठे टेन्शन येते. ह्या मानसिक धक्क्यामुळे तुमचं फिजिकल सुद्धा होत नाही आणि फिजिकल नाही झालं की लेखीला पण क्वालिफाय होत नाही, एकंदरीत तुम्हाला गुलाल लागत नाही आणि वर्दी सुद्धा भेटत नाही. एकदम लहान लहान गोष्टीवरती सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे याच्यामध्ये, लक्षात ठेवायचं. तर फॉर्म कुठून भरावा इथून ते यादीत येऊपर्यंत याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला इथं बसणार आहे, लक्षात ठेवायचं. दुसरं म्हणजे पूर्ण आठवड्याचे वर्क जे शेड्यूल असेल, वर्कआउट शेड्यूल जे असेल ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये असणार आहे. पूर्ण आठवड्याचे शेड्यूल तुम्हाला दिलं जाणार आहे की कोणकोणत्या दिवशी कोणकोणते घ्यायचं, कुठल्या दिवशी बॉडी रिकव्हरी करायची, त्या पद्धतीने इतर जे काही प्लॅन्स असतील ते सगळे तुम्हाला या बॅचमध्ये दिले जाणार आहेत. तुम्ही फक्त तुमच्या होम ग्राउंडवरती प्रॅक्टिस करा जसं सांगतो त्या पद्धतीने, अजिबात इकडे तिकडे आळसपणा करायचं नाही. म्हणजेच बाहेर अकॅडमीमध्ये जाऊन स्वतःचा मोबाईल बंद करून घेणं म्हणजे ते लोक बंद करून घेतात, काय नियम अटी घालतात. स्वतःला घरात बसून घ्या आणि 7,000, 6,000, 8,000 तुमचे वाचू शकतात, लक्षात ठेवा. कशाला बाहेर जायची गरज आहे? तुमच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, तुमच्यामध्ये सगळ्या म्हणजे तेवढे सगळे गट्स आहेत, तुम्ही करू शकताय ना, कशाला बाहेर जायची गरज आहे? साधा साधा विषय आहे ना. आपल्या जर आपल्या परिस्थितीची जाणीव नसेल तर आपण मग या गोष्टी जर पॉज करू शकत नसेल, स्वतःला नियम अटी घालत नसेल तर मग वर्दी काय भेटणार आहे? सो अशा पद्धतीनं काही नियम अटी आहेत ते आताच घाला. ते ऍडमिशन झाल्यानंतर तुम्हाला सांगेन की काय काय गोष्टी टाळायच्या आणि काय काय करायचं. फक्त आणि फक्त 4 ते 5 महिन्यात बघा, या 4-5 महिने फक्त स्वतःला कंट्रोल करा, बाकी निकाल सगळा नाचवायचं काम आपण करतोय, तुम्ही टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आणि पाठिंबाच्या वेळी सुद्धा 53 मुलांचं सिलेक्शन झाले, विचार करा, नाही नाही म्हणून सुद्धा सिलेक्शन झाले. त्याच्यामध्ये महिला पण आहेत, पुरुष पण आहेत, काम करणं शिकणारे पण आहेत, गरीब पण आहेत, सगळेच मुलं आहेत. अजिबात कुठे जायची गरज नाही, समजलं? सो तुमचं जे डेलीचं शेड्यूल अशा पद्धतीनं वीकली शेड्यूल पण तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे, प्रॉपर गायडन्स असणार आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. सोबत मी असणार आहे आणि मॅडम पण असणार आहेत, समज का म्हणतोय? सो पूर्ण आठवड्याचे शेड्यूल जे आहे ते तुम्हाला दिलं जाणार आहे. तिसरा विषय खूप महत्वाचा की मुलं प्रॅक्टिस कसे करतात ते आम्ही बघितले. आता सुद्धा मी ऑफलाईन बॅच चालवतोय, अक्षरशः गर्दीचे झुंबड उडलेले आहे माझ्याकडे सुद्धा. पण साईडला सुद्धा जे मुलं प्रॅक्टिस करतात ते बघितले की आले की एक 4 राऊंड मारले, त्यानंतर गप्पा, मग शिवा, मग आई बहीण काढायची एकमेकाची, मग तेवढंच 2-3 तास गप्पा मारायचे, गेम खेळायचं, मोबाईल वापरायचा आणि काय पण करत बसायचं. आणि ही घरला गेली की संपलं. असे 4-5 दिवस करतात, पाऊस आला की 5-6 दिवस दांड्या मारतात. आपल्या इथं 6-7 महिने बॅचेस चालू आहेत माझ्या, एक एक दिवस सुद्धा सुट्टी दिलेली नाही. फक्त आणि फक्त 1 डे आठवड्यातून, ते पण फुल बॉडी रिकव्हरी. त्याचं पण शेड्यूल असतंय की दिवसभरात घरात राहून फुल बॉडी रिकव्हरी कशी करायची, हे सांगितलं की पोरं करतात, दुसऱ्या दिवशी सकाळी एकदम फ्रेशमध्ये येतात, त्यामुळे त्यांचा निकाल नसला लक्षात ठेवायचा. सो आम्ही 6 महिने अगोदर तुमच्या आधी पळा लागलोय, तेव्हा आमचे निकाल नसणार आहेत, पण तुम्ही जर मागं असाल तर लवकर लवकर बॅचला ऍडमिशन घ्यावं लागतंय, पटकन तुम्हाला पुढे घेतलं जाईल. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं प्रॅक्टिस करत असताना काय करायचं तर वॉर्मअप असेल, कूल डाऊन असेल, स्टॅमिना वर्कआउट असेल, एन्ड्युरन्स वर्कआउट असेल, कोर ट्रेनिंग असेल, सर्किट ट्रेनिंग असेल, पेस ट्रेनिंग असेल किंवा जे काही ट्रेनिंगचे प्रकार आहेत ते सगळे सगळे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळंच्या सगळं शेड्यूल दिलं जाईल. पूर्ण सगळं गायडन्स असणार आहे, सगळे सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग पण असणार आहेत, ऑडिओ रेकॉर्डिंग पण असणार आहे आणि मध्ये मध्ये टेक्स्ट स्वरूपात सूचना पण असणार आहे, टाइम टेबल पण असणार आहे, सगळं असणार आहे याच्यामध्ये. सगळंच्या सगळं 3.5 रुपयेमध्ये, फक्त आणि फक्त 3.5 रुपयेमध्ये. विचार करा, समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण वॉर्मअप असेल, स्टॅमिना असेल, एन्ड्युरन्स असेल, स्ट्रेंथ असेल, कुलिंग डाऊन असेल, वर्कआउटचे संपूर्ण व्हिडिओ पाठवले जाणार आहेत. लक्षात ठेवा, व्हिडिओ पाठवले जाणार, व्हिडिओ म्हणतोय, टेन्शन घ्यायची गरज नाहीये. पुढचा विषय आहार आणि दुखापत मोफत मार्गदर्शन आहे, समजलं? तर तुम्हाला एक नॅशनल लेवलचं किंवा इंटरनॅशनल लेवलचं जे डाएट असेल तो लेवल तुम्हाला दिले जाईल. त्याच पद्धतीनं दुखापत वगैरे जर असेल तुमची जुनी की सर हा पेन होतोय, ते पण होतोय, काय कळत नाहीये, ग्राउंड करूच वाटत नाही, तुमची कोणतीही दुखापत असू शारीरिक, त्याच्यावरती इलाज मी देणार, अजिबात घ्यायची गरज नाही. आतापर्यंत जवळजवळ 16-17 वर्षामध्ये हजारो आणि लाखो दुखापती जे आहेत ते सरळ केलेले आहेत, जाता जाता करतोय. त्याच्यावरती कोणती मेडिसिन आहे, कोणती पावडर आहे, कोणती क्रीम आहे किंवा रिकव्हरी कसं करायचं, आयसिंग म्हणजे काय, किती महिन्याचा किती दिवसाचं तुम्हाला रेस्ट घ्यावं लागेल, त्याच्यावर वर्कआउट कोणत्या पद्धतीचं नाही, डाएट कशा पद्धतीचं पाहिजे, हे सगळं सांगून तुम्हाला रिकव्हरी केली जाते. अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. फॉर्ममध्ये दिलेले आहे की शारीरिक दुखापत काय काय आहे का म्हणून, तिथे जर दिलात तर त्याच्यावरती पहिला तुमचं सोल्युशन असेल आणि मग तुम्ही पुढे जाल.
समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं आहार आणि दुखापत याचं सुद्धा याच्यामध्ये पूर्ण मार्गदर्शन मोफत असणार आहे. तुमचे जुने कोणतेही पेन असू देत, काही पण असू दे, पाय पळत नाही, स्टॅमिना वाढत नाही आहे, दम लागल्यासारखं होते, असं होते आणि तसं होते, हे काही नाही आमच्यासाठी. तुम्ही काय टेन्शन घ्यायची गरज नाही. सो अशा पद्धतीनं हे जे सांगितलं आहार आणि दुखापत ह्याचं सुद्धा मार्गदर्शन याच्यामध्ये मोफत होणार, लक्षात ठेवायचं. पाचवा विषय आहे की प्रत्येक आठवड्याला टेस्ट असेल आणि अडचणीसाठी संपर्क असेल. तुमचं 6 दिवसाचं प्लॅनिंग असेल आणि 6 दिवसाला तुमची टेस्ट असेल की मागच्या वेळी तुम्ही ऍडमिशन ज्यावेळी घेतला त्यावेळी तुमचं टाइम किती होतं आणि एक महिन्याभरात तुमचं टाइम किती झालं याचं सगळी इन्फॉर्मेशन रेकॉर्ड असेल आणि त्या पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन असणार आहे. काय पण करून आपल्याला निकाल द्यायचा आहे. माझा एकच विषय आहे की निकाल, फक्त आणि फक्त निकाल. आपलं उत्तर हे आपलं हार्डवर्क आणि आपलं उत्तर हे आपलं यशातनं आणि पीडीएफमध्ये नाव आल्यानंतर द्यायचं, म्हणजे आपण जिंकल्यानंतर आपण उत्तर द्यायचं, संपला विषय. एवढं एकच तत्व आहे. आता सुद्धा ऑफलाईनला तेच आहे, पाठीमागेही ऑनलाईन बॅचला तेच आहे आणि आता सुद्धा ज्या ऑनलाईन बॅचेस चालू आहेत पाठीमागे आपल्या एकंदरीत 42 बॅचेस आपण रन करतोय वेगवेगळ्या पद्धतीच्या. सो ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की काय विषय आहे नेमका. समज काय म्हणतोय? सो ही 43 नंबरची बॅच आपण चालू करतोय. सो आजपासून ऍडमिशन चालू आहे. ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी त्यांनी काम करा. एकाच फीमध्ये तिन्ही बॅचेस तुम्हाला देणार आहे, अजिबात वेगळी फी भरायची काही गरज नाही. कालपर्यंत मी सांगत होतो पण ते चेंज करून तुमच्यापर्यंत अजून सुद्धा काही या ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत देता येतं का एवढं देण्याचं काम आपण करणार आहोत. सो अशा पद्धतीनं प्रत्येक आठवड्याला टेस्ट असेल आणि त्याच्यावर तुम्हाला मार्गदर्शन असणार आहे. सहावा मुद्दा आहे डिपार्टमेंटकडून येणारा प्रत्येक अपडेट पहिला आपल्याला कळतील. आतापर्यंत आपला चॅनल फेमस झाला की सांगितलेल्या गोष्टी या 15-15 दिवस अगोदर सांगून त्या त्याच्या त्यावेळी झालेल्या आहेत. म्हणजे पीडीएफ असेल, रिझल्ट असेल, जॉईनिंग असेल, मेडिकल असेल, डीव्ही असेल आणि इतर ज्या घटना असतील त्या सगळ्या सगळ्या 15 दिवस, 8-8 दिवस, 20-20 दिवस अगोदर सांगून सवरून त्या तिथं झालेलं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की महाराष्ट्रामध्ये असं मार्गदर्शन तुम्हाला कुणीच करणार नाही. हे सुद्धा तुम्हाला 3.5 रुपये मिळणार आहे. हे सुद्धा तुम्हाला 3.5 रुपये मिळणार, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाचा विषय आहे. म्हणजे काय काय मिळते तुम्हाला विचार करा. हे कुणी तुम्हाला देणार नाही. एखाद्या प्रोफेशनल अकॅडमीमध्ये सुद्धा 6,000, 7,000, 8,000 रुपये देऊन सुद्धा ह्या गोष्टी पोहोचवत नाही. त्या गोष्टी आपण तुम्हाला या एकाच फीमध्ये फक्त 3.5 रुपयाच्या फीमध्ये तुम्हाला देणार आहे, फक्त आणि फक्त 3.5 रुपये. सो अशा पद्धतीनं डिपार्टमेंटकडून येणारे प्रत्येक अपडेट तुम्हाला पहिला भेटेल सगळ्यात अगोदर. म्हणजे मी काय म्हणतोय की पोलीस भरतीचा पेपर जर पुढे होणार असेल एक महिना अगोदर, तर तुम्हाला अगोदर मी अलर्ट देणार की ह्या दिवशी पेपर होणार आहे किंवा 2 ते 3 तारखेला पेपर होणार आहे. तो 100% 2, 3, 4 तारखेला होणार म्हणजे होणार. मग एक महिना जर तुम्हाला मिळाला तुम्हाला अलर्ट येईल तेवढा, आणि अलर्ट झाल्यानंतर तुम्ही तुमचा अभ्यास होईल, चांगले मार्क पडतील, 2-4 मार्क घेऊन पीडीएफ मध्ये याल. त्याचं बेनिफिट अशा पद्धतीने. समोर काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने सगळे मार्जिन तुम्हाला होणार लक्षात ठेवायचं. सातवा मुद्दा आहे की 0 पासून ते निवड यादीत येण्यासाठी विशेष जबाबदारी घेतली जाईल. हे जे काही पॉईंट्स असतील त्याच्यावरती कशा पद्धतीने आपल्या मुलांना आपल्यावरती विश्वास ठेवून जे आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना सक्सेस होईपर्यंत, वर्दी मिळेपर्यंत कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने देता येईल याचा विचार इथे केला जाणार, लक्षात ठेवायचा. समोर काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं मुलांची वेगळी बॅच असेल, मुलींची वेगळी बॅच असेल, एकत्र कोणी नसणार आहे. मुला मुलींना ट्रेनिंग वेगळ्या पद्धतीचं असणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं दोन्ही बॅच ह्या वेगळ्या असणार आहेत.
दोन्ही बॅच या वेगवेगळ्या असणार आहेत. नवा मुद्दा, खूप दहावा मुद्दा आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ मार्गदर्शन असणार, लक्षात ठेवा. जसं मग सांगितलं तुम्हाला, व्हिडिओ जे वर्कआउट असेल, मग स्टॅमिना, एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ असेल, प्रॉपर फुल बॉडी वॉर्मअप असेल, proper full body cooling down असेल, त्याच्यामध्ये कुलिंग डाऊनमध्ये स्टँडिंग, सिटिंग सगळे प्रकार असतील किंवा सगळे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोस्ट करणार आहे. एकदम प्रोफेशनल व्हिडिओ असेल, स्वतः मी असणार आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. काही पेन आणि कुठलंही काय होणार नाही. अक्षरशः तुम्ही म्हणणार की सर एक एक महिन्यामध्ये फरक पडला, तुम्ही स्वतः सांगणार आहे. गेल्या बॅचला पण सेम त्या पद्धतीने केलं होतं, सेमच सेम त्या पद्धतीने आपल्याला ही बॅच सुद्धा रन करायची आहे. आणि या 4-5 महिन्यामध्ये जे काही भरती येणार त्याच्यामध्ये आपल्याला निकाल लावायचा लक्षात ठेवायचं. समजलं? फक्त एकच गोष्ट आहे, ज्यावेळी निकालमध्ये लागाल त्यावेळी एक पेळा घेऊन मात्र या लागते भेटायला, बस एवढंच समाधान पाहिजे. दुसरं त्याच्यापेक्षा वेगळ्या अपेक्षा काय नाही तुमच्याकडे. एक पेळा घेऊन आला तरी चालते, ते पण नाही आलं चालते, फक्त सिलेक्शन झालं म्हणून मेसेज करा, सर ह्या या बॅचला मी होतो आणि सिलेक्शन झालं, एवढं जर केला तर समाधान आहे. समजलं? सो अशा पद्धतीनं ऑडिओ आणि व्हिडिओचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला त्यामध्ये होणार आहे. त्याच पद्धतीनं 11वा मुद्दा आहे की डिपार्टमेंटकडून जे काही माहिती येतील त्या सगळ्या पोच करायचं काम आपण तुमच्यापर्यंत करणार, लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीनं जागांची माहिती असेल किंवा किती जागा आहेत, काय जागा आहेत, एज असेल किंवा काय असेल, ते सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या बॅचमध्ये होणार, लक्षात ठेवायचं. आता हे सगळं झालं, तुम्हाला मगापासून सांगितलं की काय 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 कशा पद्धतीने घेणार आहे वगैरे वगैरे. त्याच पद्धतीनं तुम्हाला खूप महत्वाचं की मार्गदर्शन कोण आहे, तर मार्गदर्शन मी स्वतः आहे, त्याच पद्धतीने मॅडम पण आहेत, मगाशीच मी इन्फॉर्मेशन दिली, त्या पद्धतीने दोघेही तुम्हाला मार्गदर्शन करणार याचं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं 50 मुलं 50 मुली फक्त घेणार आहे, अजिबात नाही. आजपासूनच म्हणजे काल परवाचा अनाउन्समेंट केले तर जवळजवळ 70 मेसेज पडलेले आहेत, त्यांना आता मी PDF पाठवणार आहे ऍप्लिकेशन फॉर्मसाठी. त्यांनी तो फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म भरून मला रिसेंड करायचा आहे. रिसेंड करून मग तुम्हाला मी रिप्लाय देईन आणि त्या पद्धतीने एक 7 दिवस सगळे फॉर्म शॉर्टलिस्ट करून त्याच्यामध्ये काय चुकत असेल तर तुम्हाला प्रॉपर गायडन्स करून ते पहिला रिकव्हरी करून मग आपण पुढे बॅच चालू करणार. म्हणजे एक 7 दिवस आपल्याला त्या पद्धतीनं लागणार आहेत, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं आता व्हिडिओ बघितल्यानंतर जे पहिला ऍडमिशन घेतील आणि 50 ऍडमिशन झाले कोणीही विनंती करू नका. मुलं बॉईज 50, मुली 50, बस झालं. याच्या पुढे अजिबात कुठलीही बॅच नसणार आहे आणि कुणालाही ऍडमिशन नसणार आहे. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण की एवढ्या कमी फीजमध्ये तुम्हाला जर आम्ही अवेलेबल होत असेल तर तुमचंही नशिबा लक्षात ठेवायचं, त्यामुळे त्याचाही विचार करा. समजलं काय म्हणतोय? आता हे झालं सगळं ह्या बॅचमध्ये, तर ह्या बॅचमधल्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. आता दुसरी गोष्ट म्हणजे खूप महत्वाचं, जो फॉर्म आहे, जो फॉर्म तुम्हाला मी PDFच्या स्वरूपात देणार आहे, तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे तुमचा प्रवेशासाठी जो फॉर्म आहे तो कसा भरायचा बघा. तर तुम्हाला PDF दिल्यानंतर तो डाउनलोड करायचा, पहिली गोष्ट. डाउनलोड केल्यानंतर त्याची प्रिंट मारायची आहे. प्रिंट मारल्यानंतर लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये बघा फॉर्ममध्ये वरती टॅगलाईन दिले मिशन खाकी मैदानी बॅच 2025, त्याच्या खाली दिले प्रवेशासाठी अर्ज, त्याच्या खाली दिले कोणत्या पदासाठी प्रवेश घेणार आहात, 1 पोलीस भरती, 2 वनरक्षक भरती आणि 3 दारूबंदी पोलीस, अशा पद्धतीने 3 बॉक्स दिलेले प्रत्येक पदाच्या पुढं. तर तुम्हाला तिथं बरोबर टिक करायचे, फक्त बरोबर टिक करून घ्यायचे की कोणत्या पदासाठी तयारी करताय. आता एकाच फीमध्ये सगळं आहे तर तुम्ही तिन्ही सुद्धा पदाला टिक करू शकताय. 3.5 रुपये तिन्ही पदाचे तुम्हाला कोचिंग होणार, लक्षात ठेवायचं, अजिबात घाबरायची गरज नाही. तर खाली येतोय, संपूर्ण नाव जे आहे ते लिहायचंय. काय आहे तुमचं संपूर्ण नाव, तर तुमचं XYZ नाव असेल तर संपूर्ण नाव लिहा. त्याच्या खाली 2 नंबरला आहे पूर्ण पत्ता, तुमचा पत्ता, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका लिहून सोडा. त्याच पद्धतीने तुमचा मोबाईल नंबर, जो चालू मोबाईल नंबर असेल तोच द्या.
जो चालू नंबर आहे तोच द्यायचा, लक्षात ठेवायचं. चौथा मुद्दा आहे लिंग विचारले, मुलगा असेल तर मुलग्याला टिक करा, मुलगी असेल तर मुलगीला टिक करा. त्याच्या पुढे पाचवा मुद्दा आहे तुमचा जन्मदिनांक, जो प्रॉपर ओरिजिनल जन्मदिनांक आहे तोच द्यायचा आहे. सहावा मुद्दा आहे तुमचं वय, तुमचं वय किती आहे ना ते लिहून घ्यायचं आहे. नंतर सातवा मुद्दा आहे तुमचं वजन. वय आणि वजन का सांगतोय तुम्हाला, तर याच्यामध्ये खूप महत्वाचा विषय म्हणजे तुम्हाला तुमचा BMI वगैरे मला काढायचा आहे. तर BMI म्हणजे काय, तर वनरक्षकला असेल किंवा दारूबंदी पोलिसला वगैरे, तर BMI खूप महत्वाचा असतो. जे तुमची उंचीच्या प्रमाणात वजनाचा असणारा रेशो जो आहे तो चेक करावा लागतो, तो कोचेस करत असतोय. समोर काय म्हणतोय ते सुद्धा तुमचं फ्री ऑफ कॉस्टमध्ये चेक करून त्याच्यावरती तुम्हाला गायडन्स केला जाईल. वेट कमी असेल ते वाढवायचं कसं डाएटनुसार आणि वर्कआउटनुसार, आणि जर वेट जास्त असेल, ओव्हरवेटमध्ये असेल तर ते कमी सुद्धा कसं करायचं याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला ह्या 3.5 रुपयेमध्येच होणार आहे. अजिबात तिकडे तिकडे जायची काय गरज नाहीये. नंतर खाली दिले आठवा मुद्दा, जॉब करत असाल तर कोणता, ते एक लिहा की प्रायव्हेट जॉब असेल किंवा काय करत असाल, नसाल तर गृहिणी असाल तर गृहिणी लिहा, आणि जर शिक्षित असाल किंवा शिक्षण घेत असाल तर कॉलेज वगैरे चालू आहे म्हणून लिहिलं तरी चालेल. नंतर नववा मुद्दा आहे तुमची जात काय असेल तर तुमची जात लिहायची आहे, म्हणजे हिंदू असेल तर हिंदू, नंतर कुठले SC ST NT NTD NTC OBC SBC SEBC जे काय असेल ते सगळ्या कास्ट असेल ते सगळ्या लिहून टाकायचे. दहावा मुद्दा आहे समांतर आरक्षण असेल तर, म्हणजे त्याच्यामध्ये खेळाडू आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, एक्समॅन आहे, पदवीधर अंशकालीन आहे, पोलीस पाल्य आहे, होमगार्ड आहे, अनाथ आहे, जे काय असेल त्याच्या पुढे टिक करून सोडा. जर नसेल तर काही करू नका अजिबात. नंतर 11वा मुद्दा आहे की मागील भरतीची माहिती तुमच्याकडे मागितलेली आहे. जर भरती दिलेली असाल तर त्याची माहिती द्या, दिलेली नसेल तर अजिबात काय भरू नका. तर भरतीची माहितीमध्ये अ दिले, मागील भरतीचा जिल्हा कुठला असेल ते असेल तिथे लिहा, मुंबई असेल ते मुंबई लिहा. नंतर मैदानासाठी किती मार्क होते मागील भरतीला, तर काय असतील तुमचे 25 30 35 40 ते लिहा. लेखीला पात्र झाला असाल मागच्या भरतीला तर किती मार्क्स होते, तर 100 पैकी एक 70 60 50 काय असेल ते मार्क लिहा. नंतर चौथा मुद्दा आहे एकूण मैदानी लेखी मिळून किती मार्क होते, मागच्या भरतीला तुमचं लेखी आणि मैदानी मिळून किती मार्क होते, 110 110 112 115 108 100 वगैरे अशा पद्धतीने लिहून घ्या. आणि वेटिंगला असाल तर किती मार्काने होता, 1 मार्काने 2 मार्काने 3 मार्काने वेटिंगला असाल तर त्या पद्धतीने लिहा. 12वा मुद्दा आहे सध्याची मैदानी माहिती मागलेली, म्हणजे तुम्ही जर प्रॅक्टिशनर असाल, प्रॅक्टिस करत असाल आता, तर तुमची आत्ताची माहिती द्यायची आहे. त्याच्यामध्ये मुलांसाठी 1600 मीटरचं टायमिंग विचारलं तिथं पुढे लिहा, 100 मीटरचं टायमिंग दिलं तिथं पुढे लिहा, आणि गोळा फेक मीटर किती जातो ते लिहा, किंवा गोळ्याला किती मार्क मिळतात ते जरी लिहिलं तरी पण चालून जाईल. त्याच्या पुढे ब लिहिलंय मुलींसाठी जवळजवळ 800 मीटर टायमिंग मुलींचं लिहायचं आहे, 100 मीटर टायमिंग मुलीचं लिहायचं आहे, आणि त्याच पद्धतीने गोळा फेक सुद्धा मुलींचं आहे ते तेवढं लिहून पुढं भरून घ्यायचं आहे. नंतर 13वा मुद्दा आहे 5 किलोमीटर धावणे टाइम काढलेला असेल तर मुलांनी तेवढं लिहा, जर नसेल माहित तर अंदाजे टायमिंग लिहा की गेल्या वेळी माझं एवढं एवढं होतं वगैरे वगैरे, किंवा आता एवढं येऊ शकतो 20 मिनिट 22 मिनिट 23 मिनिट काय असेल ते असतील. चौथा मुद्दा आहे 3 किलोमीटर धावणे टाइम काढले असेल तर हे मुलींसाठी आहे, वरचं मुलांसाठी 5 किलोमीटर, खाली मुलींसाठी 3 किलोमीटर अशा पद्धतीने तुम्ही टायमिंग लिहायचं आहे. जर माहित नसेल तर अंदाजे टायमिंग लिहायचं आहे. 15वा मुद्दा आहे मोठी शारीरिक दुखापत असेल तर ती कोणती, याच्यामध्ये सुद्धा विचारले तुम्हाला काय त्रास होत असेल किंवा काय विषय असेल तर तुमचे काय प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला ते लिहायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरती प्रॉपर गायडन्स तुम्हाला मला करता येईल. कारण हेच पॉईंट पुढे मेडिकलला येतात आणि मेडिकलमध्ये डिस्क्वालिफाय होणार. त्याच्यापेक्षा आता मी सांगतो त्या गोष्टी करायच्या, टेन्शन घ्यायची गरज नाही. कारण मुंबईला सुद्धा आता रीमेडिकल दिलेल्या मुलांना आपण फिट करून दिलेलं आहे.
त्यांचं सोनं झालेलं आहे की प्रॉब्लेम काय होते आणि त्याचं सोल्युशन काय सर, सगळं सांगणार एकाच फीमध्ये, 3.5 रुपयाच्या फीमध्ये फक्त. पुढे येतोय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धावताना कोणते प्रॉब्लेम येतात. तुम्हाला धावताना जे प्रॉब्लेम येतात ते तुम्हाला लिहायचं आहे, सगळ्या गोष्टी लिहायच्या की कशा पद्धतीने काय काय वगैरे वगैरे. आणि त्याच्या खाली सगळ्यात महत्त्वाचं टीप दिलेलं आहे, त्या टीपमध्ये लक्षात ठेवा, फक्त आणि फक्त काय केलंय, फॉर्म झेरॉक्स मारून सर्व माहिती भरून 8468996178 म्हणजे हे व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला परत एकदा तो फॉर्म फोटो मारायचा आहे आणि ते रिसेंड करायचं आहे आपल्या त्याच नंबरला, लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीनं हा पूर्ण फॉर्म भरून तुम्हाला आपल्याला तो डाटा सेंड करायचा आहे आणि मगच तुमचा प्रवेश निश्चित केला जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन मगापासून दिलेली आहे की आपली जी ऑनलाईन फिजिकल बॅच आहे ती अतिशय महत्त्वाची लक्षात ठेवा. पूर्ण गायडन्स केला जाणार पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत की कशा पद्धतीनं आपल्याला या PDF मध्ये किंवा वर्दीमध्ये यायचं आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या बॅचमध्ये देणार आहे आणि तिन्ही पदासाठी इथं गायडन्स केला जाणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता हे सगळं दिल्यानंतर, ही ऑफर लावल्यानंतर मला माहिती आहे ऍडमिशन फुल होणार आहेत. 70 मुलांना पहिला मी दिल्यानंतर त्यातले किती होतील काय माहित नाही, पण आज आता व्हिडिओ बघितल्यानंतर अजून लांगा लागणार आहेत. सो 50-50 झाल्यानंतर कोणीही राग मानून घेऊ नका. विनंती करतोय कळकळीची की मला धंदा नाही करायचा, आपल्याला फक्त मुलं कशी आणता येईल रिझल्टमध्ये एवढाच विषय आहे. बघणाऱ्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की ह्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला ह्या लेखी बॅचचा, सॉरी फिजिकल बॅचचा, ऑनलाईन फिजिकल बॅचचा घर बसल्या फायदा होणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं माहिती आवडली असेल तर एक विनंती करतोय की चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी तुम्हाला इथूनही पुढच्या फ्रीमध्ये भेटणार आहेत, लक्षात ठेवायचं. शेवटी इथेच थांबतोय. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ऑनलाईन फिजिकल बॅचसाठी शुभेच्छा देतोय. इथेच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.